जय शिवराय जय ज्योतिबा आणि जय भीम सगळ्यांना आणि जय संविधान काय बोलाव मला काही समजत नाहीये पण आज संविधान दिवस आहे हे सगळ्यांना माहिती आहे कुठल्या पण महापुरुषाने कुठल्या विशिष्ट सा, जातीसाठी काम नाही केले आणि त्याच्यामध्ये स्त्रियांसाठी ज्यांनी काम केले ते माझ्यासाठी पुनर्जन्म देणारं व्यक्तिमत्व आहे मग ते महात्मा फुले तर आहेच शिक्षण दिलं त्यानंतर रघुनाथ कर्वे संतती नियम देऊन स्त्रियांचं आयुष्य सुकर केलं आणि तिसरे म्हणजे जे जा कायमच ज्यांना पिढ्यान पिढ्या त्यांचं फिटणार नाही असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी हिंदू कोरबील म्हणजे आज मला शोकांती काय की मी जेव्हा जयभीमचा नारा लावला तेव्हा मला पोलीस स्टेशनला घेऊन येणारी जी महिला होती तिला पण म्हटलं बाई आज तुझी वर्दी घालून मला घेऊन चाली ना पोलीस स्टेशनला हे पण त्या बाबासाहेबांची कृपा तुझ्यावर मला हसायला आलं मी अजूनही आनंदी आहे मला काही वाईट वाटत नाहीये माझी नोकरी माझं प्रमोशन मला काहीच कळत नाही कारण माझ्या बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा सा, जो राजीनामा दिला होता तो माझ्यासारख्या महिलांसाठी दिला होता त्याला माहिती होतं का भविष्यात माझी जाधव जन्माला येणार ना आहे नाशिकमध्ये आणि ती माझ्या माझ्या अस्तित्वासाठी लढणार आहे नव्हतं माहिती पण आमचं अस्तित्व निर्माण व्हावं आज ज्या बसल्या आहेत ना तिकडे मंत्रिमंडळात डोक्यात पदर घेऊन कृत्या त्या पण बाबासाहेबांच्या जीवावर बसल्या आहेत नाहीतर विशिष्ट जातीने तेच काम करायचं असं लिहून ठेवलं होतं चुलानी मुलाच्या पलीकडे ह्यांच्या संविधानानुसार कुठला वाव दिला नव्हता आणि ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात तेव्हा त्यांची ही लेख तेवढ्याच उभी राहिली आणि ह्याचा खूप अभिमान आहे जास्त काही बोलणार नाही गिरीश महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय इथे जरी त्यांनी नदी तांदूळ केली तरी तो धुतला जाणार नाही इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर अस्ट्रॉसिटी दाखल करावी अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे केलंच आहे असं समजा जोपर्यंत त्यांच्यावर अस्ट्रॉसिटी दाखल होत नाही बाकी मला काही म्हणायचं नाही पुन्हा एकदा जय डॉक्टर बाबासाहेब सगळ्यांना जय शिवराय जय भीम जय जाए संविधान जय सम्राट अशोका माझं म्हणणं एकच होत की आज सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू झालं होत तर आज जो काही आपण हा दिवस साजरा करतो आहे प्रजासत्ताक दिन हा फक्त भारतीय संविधानामुळे करत करत आहोत जर भारतीय संविधानच नसतं तर आज आपण एका छताखाली सर्व धर्मीय लोक जमलोच नसतो आणि हा जातीभेद राहिलाच नसता तर माझं एकच म्हणणं होतं की गिरीश महाजन यांनी मंत्री महोदयांनी शिवाजी महाराजांचा जयघोष केला संभाजी महाराजांचा जयघोष केला मग बाबासाहेबांचा असा काय गुन्हा होता का बाबासाहेबांना का, का असा मुद्दा म्हणून डावल जात आहे की हा असं हे खूप म्हणजे त्यांनी असं करायला नको होतं म्हणजे परेड चालू होती ग्राउंडवर आणि परेड चालू असताना जेव्हा घोषणा दिल्या गेल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जय घातली गेली परत संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं आता बाबासाहेब त्यांची घोषणा केली जाईल पण तसं झालंच नाही असं रक्त फळून येत होतं परंतु एक जाण्याची वाट बघत होतो की कधी आपली परेड सुटेल आणि मंत्री महोदयांना आपण त्यांना हा विचारू किंवा त्यांनी असं का केलं आपण विचारू म्हणजे आमच्या मॅडम तिथवर पोहोचल्या त्यांची धावपळ होती त्यांच्या पाठीमागे मी पण गेली की त्यांना माईक मिळावा आणि त्यांनी हे त्यांना सांगावं की का झालं असं की बाबासाहेबांचं नाव का घेतलं गेलं नाही तर आ, मला एकच सांगायचं आहे एक सर्व जनतेला की ज्या संविधानामुळे आपण आहोत त्या संविधानाचे आपण सगळे रक्षक आहोत तुम्ही मानलं अगर नाही मानलं तरी सुद्धा हा देश भारतीय संविधानावरच चालणार आहे आम्हाला मनुस्मृती नको आहे आम्हाला फक्त संविधान हवं आहे आणि लोकशाही हवी आहे लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला जे करता येईल आम्ही ते करू